इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. लहान मुलांवर भटकी कुत्री सतत हल्ले करतायत. या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात इचलकरंजी महापालिकेला अपयश आलंय. या पार्श्वभूमीवर मनसेच्या शिष्टमंडळानं उपायुक्त नंदू परळकर यांची भेट घेतली. इचलकरंजीतील भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करा, अन्यथा महापालिकेसमोर आक्रमक आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेनं दिलाय. इचलकरंजी आणि परिसरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक, शालेय विद्यार्थी आणि लहान मुलांवर भटकी कुत्री हल्ले करतायत. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना पसरली आहे. सायकलवरून क्लासला निघालेल्या नंदिनी वाईंगडे या मुलीच्या पाठीमागं कुत्री लागल्यानं ती दातेमळ्यातील इमारतीच्या तळमजल्यात पडून गंभीर जखमी झाली आहे. व्यंकटेश कॉलनीत 6 वर्षीय बालिकेवर 3 कुत्र्यांनी हल्ला केला. नागरिकांच्या सतर्कतेमुळे ती बचावली. यापूर्वी अशा अनेक घटना घडल्या आहेत. एका वृद्धेचा कुत्र्यांच्या हल्ल्यात जीव गेलाय. भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे नागरिक हैराण झालेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे जनता त्रस्त असताना महापालिका प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे काय, असा सवाल उपायुक्त नंदू परळकर यांना करण्यात आला. कुत्र्यांच्या निर्बीजीकरण मोहिमेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप रवी गोंदकर यांनी केला. महानगरपालिकेनं भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा आक्रमक आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. शिष्टमंडळात प्रताप पाटील, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, प्रथमेश माने, अभिषेक सारडा, अर्जुन माळी, दिलीप जाधव, विशाल गोसावी, दीपक पोवार, विकी माळी, महावीर पडियार यांचा समावेश होता.